नमस्कार, नमस्कार, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई तुमचं स्वागत करतो. बऱ्याच दिवसांनी माझं यूट्यूब चॅनल मी डोंबिवलीकर मराठी तडका व्लॉग्स वर एका लाईव्ह व्हिडिओमध्ये, बऱ्याच दिवसांनी एका लाईव्ह व्हिडिओमध्ये, कारण तुम्हाला आता थोड्याच वेळात सांगतो. तुम्ही मागे बघू शकता, हे जे आपलं टी शर्ट, तुम्हाला आता कारण कळलंच असेल. या टी शर्टवर ज्या गाडीचं चित्र लिहिलेलं आहे, चित्र बनवलेलं आहे, त्या गाडीचं नाव आहे दख्खनची राणी किंवा डेक्कन क्वीन. हा मित्रांनो, जसं आपलं चॅनल मी डोंबिवलीकर मराठी तडका व्लॉग्स वर तुम्ही भरभरून प्रेम केलं आणि माझं चॅनल खूप सक्सेसफुल केलं, तसंच 1 जून 2024 रोजी मी माझं दुसरं यूट्यूब चॅनल दख्खनची राणी व्लॉग्स, दख्खनची राणी व्लॉग्स हे ऑन एअर आणलेलं आहे. या चॅनलवर दख्खनची राणीबद्दल किंवा डेक्कन क्वीन बद्दल चांगले चांगले व्हिडिओज, चांगले चांगले काही व्लॉग्स मी तयार करून अपलोड करणारच आहे. काही व्लॉग्स मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. काही व्हिडिओ, दख्खनच्या राणीचा वाढदिवसाचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तरी हे चॅनल तुम्ही परत लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आणा. त्याच्यानंतर या चॅनलला असंच भरभरून प्रेम द्या, जसं माझं हे यूट्यूब चॅनल मी डोंबिवलीकर मराठी तडका व्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम दिलंय. आणि तुम्ही या चॅनलला पण, माझं दुसरं चॅनल जे आहे, दुसरं चॅनल जे मी ऑन एअर आणलंय दख्खनची राणी व्लॉग्स, या चॅनलला पण तुम्ही चांगलं सक्सेसफुल करा. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या एवढ्याच कारणासाठी आज हा लाईव्ह व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी बनवण्याचं कारण होतं. तर मी ह्या चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे, तरी तुम्ही त्या डिस्क्रिप्शन लिंकवर जाऊन चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आता मी तुमचाच मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई, माझं चॅनल मी डोंबिवलीकर मराठी तडका व्लॉग्सवरनं तुमची रजा घेतो. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, दख्खनची राणी व्लॉग्स किंवा डेक्कन क्वीनचं जे चॅनल बनवलंय दख्खनची राणी व्लॉग्स, त्याला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओज जर त्या चॅनलवरचे पण आवडले तर लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या. एवढ्या याच्यासाठी मी आज लाईव्ह आलो होतो. नमस्कार मित्रांनो, चला मी तुमची रजा घेतो.